पण सांगली जिल्ह्यातील एक असं शहर आहे, तिथं फक्त दीड दिवसाचा गणपती बसवला जातो. लगा
तुमचं तेल काय जरवेची बॉम्ब आहे तुमची, तेल असं तुमचं नवीन सांगू नका मला.
रथ निघून खूप वेळ झालेला आहे, आम्हाला लेट झालाय.
मोबाईल वॉलेट व्यवस्थित सांभाळा सगळं.
जे लोक रथ ओढायला होते त्यांच्या पायामध्ये अजिबात चप्पल नव्हती. नमस्कार मंडळी, खूप दिवसातून व्हिडिओ बनवतोय आणि आजचं कारण एकच आहे की सगळ्यांच्या घरी बाप्पा विराजमान झालेले आहेत. प्रत्येकाच्या घरी बाप्पा अकरा दिवसासाठी, पाच दिवसासाठी, सात दिवसासाठी विराजमान होतात. पण सांगली जिल्ह्यातील एक असं शहर आहे, तिथं फक्त दीड दिवसाचा गणपती बसवला जातो. दीड दिवसानंतर तिथला रथोत्सव हा मोठ्या प्रमाणात भाविकांच्या उपस्थितीत साजरा होतो, ते म्हणजे तासगाव शहर. आणि आज आपण तासगावमध्ये जाणार आहे, तिकडचा रथोत्सव आणि पूर्ण मिरवणुकीचा फुटेज आपण कव्हरेज करणार आहे. आपली भाविकांची गर्दी असेल तो आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. गणपती बाप्पाबद्दलचं प्रेम कसं आहे ते सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आणि आम्ही आता आळत्यात आलोय, आळत्यात आहे आमचा प्रतीक, इथं आहे रोहन. अजून दोन मेंबर यायला लागल्यात. दोन मेंबर आल्यावर दीपक येणार आहे ना, दीपक सुद्धा येणार आहे. दीपक आल्यावर मग आम्ही इकडनं निघणार आहे. ॲक्च्युली आम्हाला झाला लेट, पण आम्ही तिकडे जाणार आहे थेट, विषय थेट.
थेट आणि विषय थेट.
तर मंडळी, आम्ही तासगाव रोडला लागलेलो आहे आळत्यामधनं. हे दोघं आहे तिथं, तुम्हाला माहितच आहे दोघं.
आणि ही इकडे बघू शकता तुम्ही दोघं जण नेहमीप्रमाणे यांचा लेट आहे आणि दोघांची तोंड दिसू नये म्हणून पलीकडेच थांबले ते. आम्ही तुम्हाला त्यांची तोंड अतिशय जवळ दाखवणार आहे, कारण ही ही जी पोरं ज्या ट्रिपमध्ये येते त्या ट्रिपला शंभर टक्के लेट होते. आणि
ए पोरा गाडी आली ए.
मागच्याच काय नाही, पण खास करून पुढचा बघा दिसतोय का? लाईट वाढवा जरा. ए मुस्क काढतो
गाडी माझं
अरे थांब की जरा.
यशा. मी फोन केल्या आंघोळ केल्या का?
फोन केला जाऊ घरात.
मी फोन केल्यावर दिप्यानं आंघोळ करून दिप्या कारव्या झालाय.
लगा
वा, तेल संपलं आमचं पाऱ्यात.
तुमचं तेल काय जरवेची बॉम्ब आहे तुमची. तेल असं तुमचं नवीन सांगू नका मला.
मला म्हणते काही
काय म्हण
अरे हे ना चारदा फोन केले, त्याच्यामुळे ते पेट्रोलचं जरा ते टायमिंग हल्लं रे, त्यामुळे संपलं तिथं आल्यावर.
हाय की
तर नेहमीप्रमाणे ह्यावेळेस लेट झाले.
तसं भावा मी पहिल्या नेहमीप्रमाणे लवकर आवरले.
आणि पेट्रोल काय तुमचं नेहमीच कारण आहे का?
नेहमीच आहे बाबा ते.
मोबाईल वॉलेट व्यवस्थित सांभाळा सगळं.
वॉलेट घातलं नाही.
आता आलोय, हाय की आलाय की
प्रत्येक कुठे गेला? मी तुला हात करणार होतो की इथं तुम्ही याच्या थांबला होता वाळत्यात
नाही. त्या थांबले मध्ये पोरं येणार होती रे, थांबलो त्यामुळे.
म्हणून थांबला होता. हे
होय,
चला चला.
म्हणलं तुला घेऊन जायचं पुढं.
गाड्या का तिकडे लावली त्या बाहेर
आम्ही इथं आणलंय बघ मार्केट यार्डात. आता बंद केलं का पुरं तिकडचं वरचं?
नाही, तिकडे सोडलंय अजून. सो मंडळी, आम्ही आता आलो तासगावमध्ये पोचलेलो आहे आणि रथ निघून खूप वेळ झालेला आहे, आम्हाला लेट झाला आहे, पण आम्ही तरी पण रथाचं दर्शन तुम्हाला देणार आहे. आणि आता आम्ही इथं पोचलेलो आहे.
मंगलमूर्ती आणि सेवा जो करतो त्याला मेवा मिळतो, तो मेवा आपण घेऊया प्रसाद.
पाच मिनिटं थांबा, दोन मिनिटं गाड्या खाली सोडा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा. हो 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 हो. शाबास. राजभाऊ खोबरं टाका, पेढे टाका.
अभिनंदन आपलं. आपण अतिशय शिस्तीमध्ये रथाची प्रगती केलेली आहे. जवळपास तीस टक्के अंतर आलेलो आहोत.
तर मंडळी, आपण आता तासगावमध्ये आलोय आणि आपण आता बघितलं की रथ ओढण्यासाठी एवढं सगळं पब्लिक भाविक असतं तिथं आणि इतक्या प्रचंड गर्दीत भाविकांच्या उपस्थितीत हा रथोत्सव तासगावच्या गणपतीचा पार पडतो. अजून काही दृश्य आपण रथाची बघणार आहे आणि व्हिडिओ कंटिन्यू करणार आहे.
बापना शेटजी, कृपया बापना शेटजींनी पेढे जरा लावून द्यायचं आहे. आठ वाजेपर्यंत वेळ आहे. हो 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 हो.
आम्हा चाकाची थांबा, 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 थांबा. हो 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 हो, बस बस बस. सुद्धा पिढी हा रथोत्सवाचा आनंद घेते. त्यावेळेला त्या रथोत्सवाला नोंदींच्या प्रमाणे पाच ते दहा हजार माणसं म्हणजे प्रचंड गर्दी, आलोट गर्दी असं समजलं जात होतं. त्या मानाने दोनशे सेहेचाळीस वर्षांनी आपण किती प्रगती केलेली आहे याची कल्पनाच आपण केलेली बरी. हे सगळं आपल्या सर्वांचं सुयश आहे, याबद्दल आपलं अभिनंदन. मंगलमूर्ती मोरया. अशीच आपल्याला सावकाश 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 असते कदम. उत्तम, अतिशय उत्तम आपण रथ आणलाय, मनपूर्वक अभिनंदन. आपल्या पोलीस बंधूंना विनंती आहे, उजव्या बाजूचा बंदोबस्त जो आहे.
तास तास लावला त्यांना लोड करायला, दोन चार गोळ्या मारून घातल्या तुमचे. सुट्टेच नाही त्यांना, नाद करते काय. तर फायनली मित्रांनो, तासगावचा गणपती विसर्जन सोहळा म्हणजेच भव्य दिव्य मानला जाणारा रथोत्सव हा पार पडला. आपण बघितलं प्रचंड भाविकांच्या उपस्थितीत हा पार पडलेला आहे. आणि रथ ओढण्यासाठी विशेष करून धार्मिक पद्धत पाळली जाते, ती म्हणजे जे लोक रथ ओढायला होते त्यांच्या पायामध्ये अजिबात चप्पल नव्हती. म्हणजे इतकं धार्मिकता जागृत आहे आपली. आणि तासगावमधील हा गणपती मंदिराचा परिसरमध्ये आता आलो आहे. मंदिर बघू शकता माझ्या पाठीमागे आहे. भाविकांची प्रचंड गर्दी आहे. आणि त्याच पद्धतीनं बघायला गेला तर तिकडून लाईन चालू होते, ते लाईन पूर्ण मंदिरापर्यंत पूर्ण ग गर्दी जास्त प्रमाणात आहे. असं भव्य दिव्य असं मंदिर तासगावच्या गणपतीचं मंदिराचं आहे.